लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठ्ठावीस मेच्या भागामध्ये अद्वैत कला घरी येतात आणि अद्वैत सांगतो, आबा खूप मोठी गुड न्यूज आहे, म्हणजे आपली चांदेकरांची सगळ्यात पहिली फॅ एक ब्रँच कर्नाटकाच्या मँगलोरमध्ये उघडत आहे असं म्हणत आता अद्वैतने सगळ्यांना खूप मोठी गुड न्यूज दिल्यावरती आबा म्हणतात, खरं सांगू का तर मला खात्री होती की माझा पोरगा चांदेकरांचं नाव नक्कीच मोठं करणार, त्यामुळे बाळा खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतो. इकडे मात्र रोहिणीचं नाक मुरट्ट झालं, म्हणजे यांना अद्वैतचं कौतुक करायला अजून एक कारण मिळालेलं आहे. कसं आहे ना, यांना अद्वैतचं कौतुक करायला काहीही पुरतं, आता तर काय मोठी कामगिरीच केली त्यांनी. यावरती श्रीकांत म्हणतो, ही तर खूप मोठी बातमी आहे, पार्टी तो बनती है, पार्टी झालीच पाहिजे असं म्हणत श्रीकांत पार्टी मागायला लागतो. अद्वैतने सगळ्यांसाठी स्वीट आणलेलं असतं, ते स्वीट तो सगळ्यांना खायला देतो. सगळेजण अद्वैतचं कौतुक करत असतात. सरोज म्हणते, अद्वैत खरंच म्हणजे माझ्या पोटी असं चांदेकरांचं नाव मोठं करणारा पुत्र जन्माला यावा यासारखं यासारखं कोणतंही सौभाग्य नाही. खरंच मला खात्री आहे चांदेकरांचं नाव ना तू खूप मोठं करशील, तुझी आई असल्याचा मला इतका अभिमान वाटतो ना, म्हणून सांगू तुला असं म्हणत सरोज आता आपल्या मुलाचं खूप कौतुक करत असते आणि खरंच बाळा तुझ्याचमुळे आज तुझ्याचमुळे आपल्याला हा दिवस दिसतो आहे असं म्हणत त्याला पेढा भरवते. पण इकडे रोहिणीचं जळून जळून कोळसा झालेला असतो. त्यावरती मग मात्र आबा म्हणतात, खरं सांगू का तर काहीही झालं ना तरी हा आपल्या सुनेचा पायगुण आहे असं म्हणत आबा कलाला क्रेडिट देतात आणि म्हणतात, आज तुम्हाला माझी गोष्ट पटत नसेल, मी जे बोलतोय ते आज पटत नसेल की हा कलाचा पायगुण आहे, पण एक दिवस सगळ्यांना तुम्हाला पटेल की हा कलाचाच पायगुण आहे. अद्वैत विचार करतो, वा वा वा, म्हणजे डील क्रॅक करण्यासाठी मी सगळे प्रयत्न करायचे आणि क्रेडिट क्रेडिट मात्र ही कला घेऊन जाणार असं म्हणत अद्वैत त्यावेळेला आबांना तर खोडत नाही, पण मनातल्या मनात कलावरती खूप चिडलेला असतो. खरं तर अजूनही अद्वैतला माहीत नसतं की ते पेपर्स किंवा त्या डिझाईन कलाने काढलेले आहेत. त्याला वाटत असतं त्याचीच डिझायनर आहे आणि त्यानेच सगळं केलेलं आहे. तोपर्यंत इकडे काजू आपल्या मित्रांना सांगत असते, हे बघा भाई लोक, अन्यायाविरुद्ध लढणारी माणसं सुद्धा तेवढीच तगडी असायला लागतात आणि अन्याय सहन करणारी माणसं सुद्धा अन्यायाला प्रोत्साहन देणारी असतात. त्या ज्यांचे हप्ते थकलेत ना त्यांनी हप्ते द्यायचे बाकी होते म्हणून आपल्या कलाताईची स्कूटर घेऊन गेलेत. आपण गप्प बसायचं का? नाही, आपण गप्प बसायचं नाही, तर आपण त्यांना तोडीस तोड उत्तर द्यायचं आणि ताबडतोब त्यांचा खात्मा करायचा. चला भाई लोक, हल्ला बोल करायचा आहे आणि हल्ला बोल करत त्यांना आता त्यांची जागा दाखवायची आहे असं म्हणत काजू आता सगळ्या मित्रांना एकत्र करून त्या माणसावरती हल्लाबोल करायला निघते. पण तेवढ्यात तिथे संगीता येते, तिचा कान पकडते, कसला हल्लाबोल करतेस, चल आतमध्ये असं म्हणत ती आता त्या पोरांना पळवून लावते आणि काजूला आतमध्ये घेऊन येते. काजू म्हणते काय असं करतेस, आपण त्यांना हे करत होतो ना. संगीता म्हणते हे बघ तुला हे नको ते करायची काही गरज नाहीये. काजू म्हणते पण आपल्याला तुला मदत करायची आहे. यावरती संगीता म्हणते जर तुला मला मदतच करायची असेल ना तर तू फक्त एकच काम कर, तू जबाबदार हो, तू जबाबदार हो आणि हीच मला फक्त मदत आहे असं म्हणत ती काजूला तू मला मदत फक्त जबाबदार होऊन कर असं सांगते. काजू म्हणते हो आई, तुला जशी मदत हवे ना तशी मदत मी करणार आहे असं म्हणत काजू आता आईला मदत करायला तयार होते. तोपर्यंत कला अद्वैतच्या रूममध्ये येते. अद्वैतच्या रूममध्ये आल्यावरती ती आता आपला पांघरून नीट करायला लागते, त्यासाठी जा ती आता बेडशीट झटकते. त्याचवर ती अद्वैत म्हणतो तुझं चाललंय काय, ही कसली एवढ्या जोरात बेडशीट झटकतेस? कला म्हणते आता बेडशीट पण तुला विचारून झटकू काय, अरे झोपायचं आहे, बेडशीटवरती घाण असते, ते झटकणारच ना मी. यावरती अद्वैत म्हणतो पण मला धुळीची ॲलर्जी आहे, साधी सोपी गोष्ट तुला कळत का नाहीये? यावरती कला म्हणते मला कसं कळणार तुला धुळीची ॲलर्जी आहे ते, तुझं ना चांदेकर नेहमीच काहीतरी वेगळं असतं. यावरती अद्वैत म्हणतो माझं वेगळं नाहीये, तुझंच वेगळं असतं, मी यायच्या आधीच तू झाडून घ्यायचं होतंस ना असं म्हणत दोघांच्यात भांडणं चालू असतात आणि त्यावरती तो म्हणतो तुला सवयच आहे दुसऱ्याचं क्रेडिट घ्यायची. यावर कला म्हणते मी काय क्रेडिट घेतलं? अद्वैत म्हणतो आत्ता खाली आबांनी आबांनी तुझं कौतुक केलं ते, अगं तू काय केलंस त्याच्यामध्ये, म्हणजे केलं सगळं फायनल मी मी सगळी मेहनत केली आणि आबा तुझं कौतुक करणार. यावरती कला म्हणते वाटलं असेल आबांना माझा पायगुण आहे, त्यांचा प्रश्न आहे ना तो, तू काय इतका हायपर होतोयस असं म्हणत कला अद्वैतची नेहमीची भांडणं सुरू असतात. तितक्यात दार वाजतं आणि दारामध्ये नैना असते. आता नैना अद्वैत आणि कलाच्या बेडरूममध्ये, आता मात्र अद्वैतला काही कळतच नाही. त्यावरती नैना म्हणते सर बाजूला हो, मला अद्वैत सोबत बोलायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो तू आणि इथे तुझं इथे येण्याचं काम काय? यावरती नैना म्हणते मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, मला चांदेकरांच्या एक्सक्लुझिव्ह डिझाईन मधला डायमंड नेकलेस पाहिजे आहे. यावरती अद्वैत म्हणतो काय, आणि हे तू मला का सांगतेस, तुझ्या नवऱ्याला सांग जा, मला सांगण्याचा तुझा काही संबंध नाही, तुझा माझा संबंध संपलेला आहे, जा तुझ्या नवऱ्याला सांग जा असं म्हणत अद्वैतने कलासमोर डायरेक्ट आता नैनाला झिडकारलेलं असतं आणि जा इथून बाहेर जा. यावरती नैना म्हणते काय ग कला, तू याला काही बोलली नाहीस का आपल्या बोलण्याबद्दल, तू बोलणार होतीस ना असं म्हणत नैना आता कलाला ब्लॅकमेल करायला लागते हे अद्वैतच्या लक्षात येतं. त्यावरती नैना म्हणते कला मला तो नेकलेस मिळाला पाहिजे हं. त्यावरती कला म्हणते नैनाताई मी बोलेन नंतर, तू निघ बरं इथून असं म्हणत ती आता नैनाला मी नंतर बोलेन तू जा असं सांगण्याचा आपल्या परीने प्रयत्न करत असते. पण नैना कुठली ऐकायला, नैना म्हणते हे बघ जर तू मला लवकरात लवकर तो नेकलेस दिला नाहीस ना तर मी अद्वैतला सगळं सांगेन आणि तुझं भांडं फोडेन ना असं म्हणत काहीही न केलेल्या कलाला ती मुद्दाम धमकवत असते.
कला म्हणते, नैनाताई तू आत्ता जा, आपण नंतर ह्या विषयावरती बोलूया. असं म्हणत बिचारी कला नैनाला तिकडून हकलूनच लावते. मग मात्र अद्वैतला संशय येतो, ही कलाला ब्लॅकमेल का करत होती? मग अद्वैत म्हणतो, काय झालंय, काय हवे, तू हिला काय कबूल केलेलं आहेस? यावरती कला म्हणते, काही नाही, असं काही नाहीये, तिला तो नेकलेस हवा होता, ती फक्त तुझ्याशी बोलायला बोलली होती. अद्वैत म्हणतो, नाही मला काहीतरी वेगळंच वाटतंय, म्हणजे ती तुला ब्लॅकमेल वगैरे करत होती का? ती तुला कोणत्या बेसवरती ब्लॅकमेल करत होती? यावरती कला म्हणते, काही नाही रे, तू झोप. असं म्हटल्यावरती कला मनाशी विचार करते, काय सांगू मी की घरातल्या सगळ्यांशी नीट वागण्यासाठी किंवा घरातल्या सगळ्यांना उलटसुलट न बोलण्यासाठी मी नैनाताईला हा नेकलेस देण्याचं कबूल केलं होतं. तिने घरच्या सगळ्यांशी नीट वागावं यासाठी मी हे सगळं केलं होतं, पण ह्या चांदेकरला काय सांगू आणि नैनाताई असं वागते हे सगळं त्याला कळलं तर त्याला पण राग येईल, पण ह्या नैनाताईचं वागण्याचं काय करायचं खरंच मला काहीच कळत नाही, असा कला विचार करत असते. तोपर्यंत इकडे आबांनी सोहमला बोलवलं असतं. सोहमला आबा म्हणतात, काय रे काय चाललंय? यावरती सोहम म्हणतो, आबा तुम्ही काळजी करू नका, पेस्ट कंट्रोल सगळं झालेलं आहे. आबा म्हणतात, कसलं पेस्ट कंट्रोल, काय पेस्ट कंट्रोल? आता पेस्ट कंट्रोल झालं की कला तिच्या रूममध्ये जाईल ना. यावरती आता इकडे सोहम म्हणतो, म्हणजे आबा तुमच्या मनात तरी काय आहे? आबा म्हणतात, अरे ते दोघं जण बाय चॉईस एकत्र नाही राहत आहेत, मी जबरदस्ती त्यांना एकत्र राहायला लावलंय ना. मग आत्ता जर का पेस्ट कंट्रोल झालं तर कला तिच्या रूममध्ये जाईल, परत अद्वैत त्याच्या रूममध्ये, हे तर आपल्याला घडू द्यायचं नाहीये. यावरती सोहम म्हणतो, आबा तुम्हाला नक्की बोलायचं तरी काय? आबा म्हणतात, काय बोलायचं काय काय बोलायचे तुला कळायला नको काय? अरे ते दोघं जण त्यांच्या बेडरूममध्ये एकत्रच राहायला पाहिजेत. यावरती सोहम म्हणतो, वा वा तुमचा काय आबा एकदम परफॉर्मन्स आहे, एकदम भारी, पण तुम्ही काळजीच करू नका, आपण स्टोर रूममध्ये सगळं सामान भरून टाकू आणि स्टोर रूम लॉक करून टाकू, मग दोघं जण आतमध्ये कसे जातात तेच बघूया. आबा म्हणतो, काहीतरी करायला पाहिजे, कारण या दोघांना पुन्हा त्या बेडरूममधून बाहेर काढता कामा नये, ते तिकडेच राहिले पाहिजेत. असं म्हणत आबा आणि सोहम या दोघांची गट्टी चालू असते. दोघं जण एकमेकांना टाळ्या देतात आणि फायनली फायनली आता मात्र या दोघांना एकाच बेडरूममध्ये झोपायला लावायचं हे मिशन फत्ते करायचं असतं. तोपर्यंत कला आता झोपी जाते. झोपी गेलेल्या कलाचं लक्ष तिच्या अंथरुणाकडे नसतं, अंथरुणाला पूर्णपणे सुरकुत्या पडलेल्या असतात. अद्वैत हे सगळं पाहत असतो आणि अशी काय ही सुरकुत्या पडलेल्या अंथरुणावरती झोपले, उठवू का हिला? नाही नाही, पण ही झोपले, हिला उठवू तरी कसं, असा विचार करत तो बराच वेळ दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याला ते सुरकुत्या पडलेलं अंथरुण बिलकुल पाहवत नसतं. सुरकुत्या पडलेल्या अंथरुणाला पाहून त्याला आता हिला उठवतोच, कारण ही अशी कशी या अंथरुणावरती झोपू शकते, असा विचार करत तो आता कलाला उठवू नको उठवू या सगळ्या विचारात असतो. तोपर्यंत कला मात्र गाढ झोपी गेलेली असते. अद्वैत दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला दुर्लक्ष काही करताच येत नसतं. तो इकडून तिकडून फिरून पुन्हा कलाच्या इकडे येतो आणि आता तिकडची जवळची काठी घेऊन अंथरुण ते सुरकुत्या पडलेलं नीट करण्याचा प्रयत्न करत असतो. या सगळ्या गडबडीमध्ये हातात काठी घेऊन अद्वैत अंथरुण नीट करत असताना कलाला जाग येते आणि ती म्हणते, चांदेकर काय चाललंय तुझं, म्हणजे आत्ता तरी मला झोपू देणार आहेस की नाही? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ अंथरुणाला सुरकुत्या पडल्यात आणि अशी झोपतेस तू, मला नाही हे सगळं आवडत आहे. यावरती कला म्हणते, म्हणजे मी झोपले ते तुला दिसत नाहीये, त्या अंथरुणाच्या सुरकुत्या तुला दिसतायत, सिरियसली चांदेकर, म्हणजे तुझं चाललंय तरी काय? असं म्हणत आता मात्र कला अद्वैतवरती खूप चिडते. अद्वैत म्हणतो, मला नाही, मला हे असं बघवत नाही. आणि पण कला अंथरुणाच्या सुरकुत्या नीट न करता झोपी जाते. कला झोपी जाते त्याच वेळेला अद्वैत तिला पुन्हा उठवतो, ए शुकशुक उठ ना, काय चाललंय तुझं, म्हणजे तुला सांगितलं ना मी की अंथरुणाला सुरकुत्या पडल्यात. यावरती कला म्हणते, चांदेकर अरे इतका नको हे होऊस, मी झोपते ना, तू नको मला उठवूस बरं. असं म्हणत आता मात्र इकडे कला त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न करते, पण अद्वैत ऐकायला तयार नसतो. अद्वैत पुन्हा पुन्हा ते सगळं आता मात्र पुन्हा पुन्हा अंथरूण नीट करण्याचा प्रयत्न करतो आणि प्लीज अंथरूण नीट करून तू बस असं म्हणण्याचा प्रयत्न करत असताना कला उठते आणि चांदेकर बाद झालं, अरे किती त्रास देशील तू मला, असं म्हणत अद्वैतवरती खूप चिडलेली असते. अद्वैत म्हणतो, मग तुझा काय प्रॉब्लेम आहे, तू नीट करून झोप ना अंथरूण, असं म्हणत तो आता कलावती ओरडायला लागतो. मग कला आता म्हणते, बास कर चांदेकर, काय चाललंय काय तुझं, म्हणजे या सगळ्यामध्ये तू आता मला खूप त्रास देत आहेस. यावरती अद्वैत म्हणतो, अगं ऐक ना. पण कला ऐकायला तयार नसते. ती सांगते, मी तुला म्हटलं ना तू गप्प बस, असं म्हणत त्याचं तोंड ती हाताने दाबते. अद्वैत म्हणतो, माझं तोंड दाबून काय होणार नाहीये. कला म्हणते, बास कर. अद्वैत म्हणतो, नाही तू पहिली चादर नीट कर. कला म्हणते, चांदेकर अरे रात्रीचे किती वाजले, तुझं काय चाललंय? दोघं जण एकमेकांसोबत भांडत असतात, पण दोघांची भांडणं थांबायचं नाव घेत नसतं. फायनली कलाने अद्वैतचं तोंड बंद केलेलं असतं आणि आता अद्वैत म्हणतो दुसऱ्या दिवशी, बास झालं तुझं, आता तुझ्या रूममध्ये झोपायला जा, पेस्ट कंट्रोल झालेला आहे, तुझी रूम आता साफ झाली असेल, असं म्हणत अद्वैतने कलाला तिच्या रूममध्ये सोडण्यासाठी गादी वगैरे घेऊन आता खाली येत असतो. पण तोपर्यंत आबांनी स्टोर रूम लॉक केलेली असते. आबांनी स्टोर रूम का लॉक केले म्हणून दोघं जण तिथे येतात. आबा म्हणतात, आता तुम्ही दोघं जण तिकडेच झोपायचंय, इथे तुम्हाला झोपायला जागा नाही. अद्वैत म्हणतो, आबा काय झालं, असं का बोलताय तुम्ही? आबा म्हणतात, मग काय, आता ही स्टोर रूम मध्ये आपलं अडगळीचं सामान राहणार आहे आणि तुम्ही दोघं जण तुमच्या रूम मध्ये जायचं आहे. फायनली आबांनी स्टोर रूम मध्ये इतकं सामान भरलेलं असतं की या दोघांना झोपायला म्हणजे कलाला झोपायला तिळ मात्र जागा नसते. हे बघितल्यावरती अद्वैतचा नाईलाज होतो. अद्वैत आता कलाला तन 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 करत आतमध्ये आपल्या बेडरूम मध्ये घेऊन जातो. आबा म्हणतात, काय प्रॉब्लेम काय तुम्हाला, दोघं नवरा बायको आहात ना, एकाच रूम मध्ये झोपायचं, चला, असं म्हणत आबांनी दोघांची हकलपट्टी केलेली असते. हे सगळं आता पाहत असते सरोज आणि सरोजचा तीळ मात्र तू तीळ पापड होत असतो, हे काय चाललंय, म्हणजे आबांना हे करण्याची काय गरज होती, असा विचार करत ती आता चिडचिड करत असते.